चालू आहे मंदिराकडे. Hello guys, welcome to my YouTube channel. आपण आलो आहे आता कोल्हापुरात टेंबलाई मंदिरापाशी. तुम्ही मागं पाहू शकता गणपतीची भव्य मूर्ती. मी गणपतीची भव्य मूर्ती बघितला, आता व्ह्यू दाखवतो तुम्हाला. चालू आहे मंदिराकडे, तुम्ही बघू शकता. दर्शन घेऊन आलो आहे मंदिरातून. आता आपण इथून चालू आहे दुसऱ्या लोकेशनला, तुम्ही चेक करू शकता.
ରାଇଜର ପରିଲୋ ପରିଲୋ, କହ କିଏ ହେବା ତୋର ସରିଲୋ ସରିଲୋ।
आपण आलो आहे पंचगंगेचा पूर बघायला, शिवाजी पुलावर. तुम्ही बघू शकता पाण्याचा विसर्ग वाढत आहे खूपच. पंचगंगा नदी भरली आहे पूर्ण, रस्त्यापर्यंत पाणी आहे. तिथे बघू शकता आपण पाठीमागे आपल्या खूप पाणी आले रस्त्यापर्यंत. हे आमचे बघू शकता एव्ही ड्रायव्हर साहिल जाधव. <laughs> असू दे रे.
Let's go. गुलाबी.